अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागामध्ये असलेल्या बालम टाकळीसह परिसरातील विविध गावांमध्ये आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला शनिवारी श्री पार्थ पब्लिक स्कूल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, श्री भगवान विद्यालय, त्याचबरोबर तालुक्यातील अनेक शाळांमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी होत haripath bhajan, फुगड्या आणि टाळमृदुंगाच्या गजरामध्ये दिंडी आणि पालखी मिरवणुका काढल्या. यावेळी विविध शाळांच्या मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या झांज मृदुंगाच्या गजरामध्ये विठ्ठल विठ्ठल घोष करत श्रद्धेनं आणि भक्तिभावानं पालखी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. गावातील रस्त्यावर निघालेल्या या दिंडीनं सर्वत्र आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं. कार्यक्रमाचं आयोजन शाळा प्रशासन आणि ग्रामस्थांच्या संयुक्त पुढाकारानं करण्यात आलं. एकादशीच्या निमित्तानं पारंपरिक संस्कृतीचा जप करत विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव जागृत करण्याचा यशस्वी प्रयत्न करण्यात आला. यावेळी सर्व शाळांमधील मुलांना प्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.